नमस्कार, मी रागिणी Just_Simple_Things या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. याआधी आपण आपल्या चॅनलवर बऱ्याच जगण्याशी रिलेटेड गोष्टी बघितल्या. छोट्या छोट्या गोष्टींमधनं आयुष्य कसे घडवायचे, कुठल्या गोष्टी करायच्या आणि कुठल्या टाळायच्या, अशा बऱ्याच काही गोष्टी आपण इथे शिकलो. त्यात तुमचा भरभरून प्रतिसादही मला मिळाला. आयुष्याचा हा प्रवास करीत असताना बऱ्याच गोष्टी साध्य होतात आणि काही सुटतात. साध्य झालेल्या गोष्टी लोकांना दिसतात, पण केलेला संघर्ष हा कुठेतरी दडलेला असतो. याच सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडण्यासाठी आणि ज्यांनी संघर्षाच्या गाथा लिहून खरोखरच काहीतरी मिळवलंय त्या रिअल सेलिब्रिटीजची ओळख करून देण्यासाठी आपण हा नवीन कार्यक्रम घेऊन आलो आहे. आयुष्य जगत असताना प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या स्वरूपात संघर्ष करत असतं. कुणी जगण्यासाठी संघर्ष करत असतं, कुणी शिक्षणासाठी, तर कुणी करिअरसाठी. एवढंच काय, तर काही लोक दोन वेळच्या भाकरीसाठीही संघर्ष करतात. पण प्रत्येकाची परिस्थिती आणि संघर्ष आपल्यासमोर येत नाही. तो संघर्ष आणि त्या रिअल सेलिब्रिटीजला तुमच्याशी ओळख करून देण्यासाठी माझा हा एक छोटासा प्रयत्न. तर ही स्टोरी आहे त्या व्यक्तीची जिने परिस्थितीसमोर हार न मानता परिस्थितीलाच स्वतःसमोर नतमस्तक केले. भारती दर्यापुरकर. मूळची मोर्शी या तालुक्यातली आणि अमरावती या जिल्ह्यातली ही मुलगी लहानपणापासूनच अतिशय महत्वाकांक्षी. ग्रॅज्युएशन झालेलं असतानाही तिला पुढे शिकायचं होतं. फॅशन डिझायनिंगही झाले होते आणि त्यातच तिला करिअर करायचे होते. वडील हे संगीत शिक्षक होते, त्यामुळे तिला संगीताचीही फार आवड होती. अशातच नागपूरमध्ये राहणाऱ्या एका युवकाशी तिचं लग्न ठरलं आणि मनामध्ये अशा महत्वाकांक्षा आणि खूप सारी स्वप्ने घेऊन तिने सासरचा उंबरठा ओलांडला आणि पतीसोबत ती सुखी संसाराची स्वप्ने रंगवू लागली. पण पुढील महिन्याभरातच पतीची नोकरी गेली आणि तिचा संघर्ष सुरू झाला. सासरची परिस्थिती ही अगदी जेमतेमच होती, पण मंडळी चांगली असल्याने तिचे तिथे लग्न झाले होते. घरी नणंद, सासरे आणि ही दोघे नवरा बायको. सासऱ्यांची पेन्शन सुरू होती, पण चार जणांच्या कुटुंबाला पुरेशी नव्हती. तिचे पतीही नोकरीच्या शोधात फिरत होते, पण त्यांना यश येत नव्हते. अशात भारतीची काळजी वाढली. तिला कळत नव्हते काय करावं. माहेरच्यांशी बोलल्यावर ते तिला दिलासा देत, तिला सांगत की एक दिवस सगळं नीट होईल. भारती ही हिंमत खचणाऱ्यांपैकी नव्हती. तिने हिंमत ठेवली.
पुढे वर्षभरातच भारतीला एक गोड मुलगी झाली. तिने उत्साहाने तिचं नाव दामिनी असे ठेवले. आता मात्र भारतीची काळजी वाढू लागली. माझ्या इच्छा अपेक्षा मला माराव्या लागल्या, पण मुलीच्या माराव्या लागू नये यासाठी तिची धडधड वाढत होती. दामिनी थोडी कळती झाल्यावरच भारतीने कंबर कसली आणि तिने ठरवलं की आपण आपल्या इच्छा पूर्ण करू शकलो नाही, पुढे शिक्षण घेऊ शकलो नाही, पण दामिनीला खूप शिकवायचं, मोठं करायचं. आणि म्हणूनच ती कंबर कसून कामाला लागली. दामिनी थोडी कळती होती. भारती नोकरीवर जायची, दिवस रात्र काम करायची, पण पाहिजे तसा मोबदला तिला मिळायचा नाही. मुलीला उच्च शिक्षित करायचे हा ध्यास भारतीने घेतला होता, त्यामुळे ती जीव तोडून मेहनत करत होती. दिवस सरत होते आणि तिची मुलगी दामिनी थोडी थोडी मोठी व्हायला लागली होती. ती अभ्यासात तर हुशार होतीच, पण तिला नृत्याचीही खूप आवड. खूप छान प्रकारे ती डान्स करायची. तिच्याकडे बघून भारतीला वाटायचे हिला कथ्थक नृत्य शिकवावे, पण घरात इतका पैसाच येत नव्हता. कितीही इच्छा असली तरी डान्स क्लासेस ती दामिनीला लावू शकत नव्हती. तरीही मुलीला डान्स शिकवायचा या जिद्दीने ती दामिनीला घरीच डान्स शिकवायला लागली. तिचं ते प्रशिक्षण घेताना बघून आजूबाजूची मुलंही डान्स करायला भारतीच्या घरी येऊ लागली. पण आता या मुलांना काय शिकवायचे हा प्रश्न भारतीच्या समोर उभा होता, कारण तिने डान्सचे कुठलेही प्रशिक्षण घेतले नव्हते. अशातच तिची ओळख झाली नागपूरचे सर्वज्ञात कोरिओग्राफर मनीष सर यांच्याशी. त्यांनाही त्यावेळी त्या एरियामध्ये डान्स क्लासेस सुरू करायचे होते. मग काय, त्यांनी भारतीच्या घरीच डान्स क्लासेस घेणे सुरू केले आणि एक वेगळा प्रवास सुरू झाला. पुढे दामिनीचे सुंदर असे डान्स बघून मनीष सरांनी तिची प्रतिभा ओळखली आणि ही मुलगी काहीतरी करू शकते हा विश्वास त्यांना निर्माण झाला. मग काय, नागपूरमध्ये कुठलीही डान्स कॉम्पिटिशन असो ते दामिनीला उतरवायचे आणि दामिनी त्यामध्ये जिंकूनही यायची. मनीष सरांचा दामिनी प्रतीचा विश्वास दृढ झाला होता. अशातच एक चांगली संधी चालून आली. त्यावेळेचा गाजलेला डान्स शो बुगी बुगीमध्ये दामिनीची निवड करण्यात आली आणि मनीष सरांनी लगेच दामिनीला तिथे न्यायची तयारी दर्शवली. पण भारतीच्या समोर प्रश्न होता तो पैशांचा. इतक्या दूर जायचे, तिकीट कसे काढायचे, तिथपर्यंत पोहोचायचे कसे आणि तिथे राहायचे कसे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर त्यावेळी भारतीजवळ नव्हते. पण मनीष सरांनी त्यांना दिलासा दिला.
दामिनीच्या आई वडिलांसकट ट्रेनचे तिकीट काढून त्यांनी तिघांनाही वुगी वुगी या डान्स शोमध्ये नेले. तिथे दामिनीने आपल्या उत्कृष्ट डान्सने सगळ्या जजेसचे मन जिंकले. या शोमध्ये दामिनीने जितकेही डान्सचे कॉस्ट्युम घातले होते ते दामिनीच्या आईने म्हणजेच भारतीने शिवले होते. तिचा कपड्यांवर हात इतका परफेक्ट बसला असायचा की कुणीही त्यामध्ये खोट काढू शकत नसे. तिचे कॉस्ट्युम बघून त्या डान्स शोमध्ये कुणीच हे मानायला तयार नव्हते की हे कॉस्ट्युम स्वतः भारतीने शिवले आहेत. पुढे दामिनी वुगी वुगी या शोची डान्स विनर झाली. तिने घातलेल्या कॉस्ट्युमची खूप तारीफ झाली. ही सगळी कॉस्ट्युम भारतीने शिवली असल्याची जेव्हा टी व्ही शोच्या टीमला कळले त्यावेळी त्यांनी पुढच्या कार्यक्रमाचे ऑर्डर भारतीला देऊ केले. आणि मग काय, भारतीचा आनंद गगनात मावत नव्हता. काम तर मिळाले होते, पण कॉस्ट्युम शिवायसाठी लागणारा कपडा, शिलाई मशीन असे कुठलेही साहित्य भारतीकडे नव्हते. तिला प्रश्न पडला, काम तर मिळाले आहे, पण पुढे काय? इतके सगळे कॉस्ट्युम एका शिलाई मशीनवर कसे शिवायचे? सोबत कपडा कुठून आणायचा? इतके पैसे कुठून जुळवायचे? तिने आपल्या भावांना मदत मागितली आणि त्यांनीही लगेच ती मदत तिला देऊ केली. भावांनी मिळून तिला दोन शिलाई मशीन घेऊन दिल्या. थोडा पैसा गोळा करून तिने कॉस्ट्युमसाठी लागणारे साहित्य विकत आणले आणि भारतीचा प्रवास सुरू झाला. भारतीला तिच्या मुलीमुळे एक नवीन मार्ग मिळाला होता. प्रचंड मेहनत करून भारती हे काम पूर्ण करायला लागली. दोघेही पती पत्नी मिळून रात्र रात्रभर कॉस्ट्युम शिवायचे. या संपूर्ण प्रवासात भारतीला नवऱ्याची प्रचंड बळकट साथ लाभली होती आणि त्यामुळे ती जिद्दीने उभीही होती. हळूहळू दोघे नागपूरच्या शाळांमध्ये जाऊन वार्षिक स्नेहसंमेलनाचे ऑर्डर घेऊ लागले. कॉस्ट्युम डिझायनिंगचं काम आपण करतो हे लोकांना सांगू लागले. हळूहळू त्यांची ओळख वाढू लागली. कॉस्ट्युमचे ऑर्डर तर मिळू लागले, पण पैसा पुन्हा कमी पडू लागला. अशातच माहेरहून लग्नात घातलेली सगळी दागिने तिने मोडून टाकली आणि पैसा उभा केला. काम सुरू होतं, पण पैसा नेहमीच कमी पडायचा. भारतीला कळत नव्हतं की यातून मार्ग कसा काढू. एक दिवस तिने आपल्या बहिणीसमोर विषय काढला आणि तिला मदत मागितली. बहिणीनेही लगेच धावत मदत केली. बहिणीने दिलेला संपूर्ण पैसा व्यवसायात टाकून भारतीने नवीन बिझनेस सुरू केला आणि नाव दिले दामिनी क्रिएशन. घरात कितीही तंगी सहन करावी लागली तरी चालेल, पण बिझनेसचा पैसा हा बिझनेसमध्येच टाकायचा ही गाठ तिने मनाशी बांधून घेतली होती. त्यामुळे पैसा आला की तो पैसा बिझनेसमध्येच लावायचा. घरात वेळ पडली तर एक वेळ उपाशी झोपायचे.
नवऱ्याचं आणि मुलीचं पोट भरलं की झालं, आपण काय ग्लासभर पाणी पिऊनही झोपू शकतो असे म्हणत ती चक्क कितीतरी रात्री फक्त पाणी पिऊनही झोपली आहे. कदाचित परिस्थितीने लहानग्या दामिनीलाही इतके समजूतदार बनविले होते की हट्ट तिला माहितीच नव्हता आणि आई वडिलांच्या तोडीस तोड मुलगीही संघर्षाला समोरी जात होती. हळूहळू व्यवसायात नफा दिसू लागला. भारतीचे ड्रेसचे फिनिशिंग इतके उत्तम असायचे की फक्त कॉस्ट्यूमची उत्तम फिनिशिंग म्हणून तिची सर्वत्र ओळख होऊ लागली. नागपूरचे सगळे मोठे कोरिओग्राफर फक्त कॉस्ट्यूमच्या फिनिशिंगमुळे त्यांना ऑर्डर देऊ लागले. नागपूरमध्ये कुठेही डान्स कॉम्पिटिशन असो, सगळी ऑर्डर मिळणार ती भारतीलाच, कारण तिच्या अथक प्रयत्नांनी आता दामिनी क्रिएशन हे नाव चमकू लागले होते. फक्त नागपूरच नाही तर बाहेरच्या शहरांमधूनही भारतीला कितीतरी ऑर्डर मिळू लागल्या होत्या. घरी चालणारे हे काम आता दोन मोठ्या शॉपमध्ये शिफ्ट झाले होते. भारतीच्या कामाने वेग घेतला होता. नागपूरच्या मोठ्या मोठ्या शाळा, मोठी हॉटेल्स, मोठे इव्हेंट्स सगळ्या ठिकाणी भारतीचेच कॉस्ट्यूम जायचे. आज ऐंशी टक्के कॉस्ट्यूम हे दामिनी क्रिएशनमधूनच नागपूरच्या प्रत्येक शाळा, हॉटेल आणि इव्हेंट्समध्ये जातात. शून्यातून उभ्या केलेल्या या व्यवसायात सध्या पाच करोडची उलाढाल आहे. दामिनी ही आता उच्च शिक्षित झालेली आहे. पुण्याच्या एका मोठ्या कंपनीत ती कार्यरत आहे. भरपूर संपत्ती, गाड्या, घरे बरंच काही असतानाही भारती दर्यापूरकर या जमिनीवरच आहेत. त्या म्हणतात की मला या संपत्तीपेक्षा ती लोकं जास्ती महत्त्वाची आहे ज्यांनी या संघर्षाच्या काळात मला साथ दिली. भारती दर्यापूरकर हे नाव आज सर्वज्ञात आहे. परिस्थितीसमोर त्या डगमगल्या नाही, झुकल्या नाही आणि संघर्षामुळे मोडून पडल्या नाही. त्यांनी स्वतःला नवीन स्वप्ने दाखविली आणि ती पूर्ण करण्याची जिद्दही ठेवली. आता वेळ मिळेल तशा त्या त्यांची राहिलेली स्वप्न पूर्ण करतात आहे. सुगम संगीतामध्ये त्यांनी विशारदपर्यंतच्या सगळ्या परीक्षा दिल्या आहेत. आता अलंकार या परीक्षेची त्या तयारी करतात आहे. जगण्याला एक नवीन बळ देणाऱ्या भारती दर्यापूरकर यांच्या या संघर्षमय प्रवासाला जस्ट सिम्पल थिंगकडून मानाचा मुजरा.